आणि आता बातमी आहे दहशतवादी हल्ल्यासंदर्भात. जम्मू काश्मीरच्या सीमेवर पुन्हा गोळीबार करण्यात आलाय. पाकिस्तानची मुजोरी काही थांबत नाहीये. पाकिस्तानकडून वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात येत आहे. कुपवाडा, बारामुल्ला, पूंछ, राजौरीमध्ये गोळीबार करण्यात आलाय. मेंढर, नौशेरा, सुंदरबनी आणि अखनूरमध्ये सुद्धा गोळीबार करण्यात आलेला आहे. भारतीय लष्कराकडूनही या पाकिस्तानच्या हल्ल्याला जोरदार चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे. दरम्यान पहलगाममध्ये पर्यटकांवर दहशतवादी हल्ला करण्यात आला आणि यात 26 जणांचा मृत्यू झाला, ज्यातले महाराष्ट्रातले 6 जण होते. आणि आता भारतानं जोरदार तयारीला सुरुवात केलेली आहे. पाकड्यांची हवा काढलेली पाहायला मिळते, हवा निघालेली पाहायला मिळते, मात्र पाकड्यांची मुजोरी काही थांबत नाहीये. तेव्हापासूनच पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात येत आहे. लहान शस्त्रांच्या माध्यमातून नियंत्रण रेषेवर गोळीबार करण्यात येतोय. मात्र याच गोळीबाराला भारतीय लष्कराकडून सुद्धा, भारतीय सैन्याकडून सुद्धा चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे. जम्मू काश्मीरच्या सीमेवर पुन्हा गोळीबार करण्यात आलेला आहे आणि हे वारंवार घडतंय. पाकिस्तानकडून वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात येत आहे. कुपवाडा, बारामुल्ला, पूंछ, राजौरीमध्ये गोळीबार करण्यात आलाय. मेंढर, नौशेरा, सुंदरबनी आणि अखनूरमध्ये सुद्धा गोळीबार करण्यात आलाय. तर भारतीय लष्कराकडूनही जोरदार त्याला चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी, विशेष प्रतिनिधी जुनेद मुख्तार. जुनेद, पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात येत आहे, वारंवार हल्ले केले जात आहेत आणि भारतीय लष्कराकडून सुद्धा त्याला चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
देखिए, लगातार पिछले कुछ दिनों से लगातार जो है सीमा रेखा पे जो है लगातार गोलाबारी हो रही है, जिसके नतीजे में वहां के लोगों जो बॉर्डर एरिया है, जो लाइन ऑफ कंट्रोल की जो आखिरी गांव है, तो वहां पे काफी ज्यादा तनाव जो है उस पार भी और इस पार भी देखने को मिल रहा है। अगर जी बात करें लाइन ऑफ कंट्रोल, पिछले कुछ दिनों से लगातार नौशेरा, अखनूर, उरी, बारामूला के लाइन ऑफ कंट्रोल के आखिरी जो पोस्ट है उन पे जो पाकिस्तानी आर्मी जो है लगातार सीज फायर उल्लंघन कर रही है, जिसके नतीजे में यहाँ इंडियन आर्मी के जवान जो है उनको मुंह तोड़ जवाब दे रहे हैं। मैं आपको बता दूं, 22वें अटैक के बाद जो है ये चीज देखने को मिल रहा है। अगर बात करेंगे सिक्योरिटी इंतजाम की, तो बॉर्डर पे 24 घंटे जो है सेना के जवान अलर्ट मोड पे हैं और मुंह तोड़ जवाब जो है वो पाकिस्तानी आर्मी को दे रहे हैं।
जी
अगर बात करें कश्मीर घाटी में लगातार कल 13वें दिन भी जो है सर्च ऑपरेशन बायसरन के उन जंगलों में लगातार जारी है और उसी पैमाने पे जो है ऑपरेशन चलाया जा रहा है और इन आतंकियों को ढूंढ निकालने की कोशिश जो है वो लगातार जारी है।
जी जी
हालांकि जो जम्मू श्रीनगर नेशनल हाईवे है उधर भी जो है फौज, जम्मू कश्मीर पुलिस और सीआरपीएफ को तैनात रखा गया है, जगह जगह पे नाके बिठाए गए हैं और सर्च ऑपरेशन जो है वो उसी पैमाने पे चलाया जा रहा है।
जी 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 धन्यवाद जुनेद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.